नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. कराड शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं दरवर्षी भरवण्यात येणारे यशवंत कृषी प्रदर्शन येत्या सहा डिसेंबर ते दहा डिसेंबर रोजी होणार आहे. यंदाचं एकोणीसावं वर्ष असून कृषी व औद्योगिक स्तरावरील नवनवीन तंत्रज्ञान यावेळी पाहता येणार आहे. या प्रदर्शनाच्या तयारीसाठी मंडप उभारणीचा शुभारंभ मंगळवारी सकाळी करण्यात आला. रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या हस्ते हा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सभापती प्रकाश पाटील, उपसभापती संभाजी काकडे, बाजार समितीचे संचालक नितीन ढापरे, राजेंद्र चव्हाण, जगन्नाथ लावंड, संभाजी चव्हाण, सतीश इंगवले, विजयकुमार कदम, जयंतीलाल पटेल, गणपत पाटील, प्रभारी सचिव आबासाहेब पाटील, उपविभागीय कृषी अधिकारी समीर पवार, तालुका कृषी अधिकारी दत्तात्रय खरात यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना ॲडव्होकेट उदयसिंह पाटील म्हणाले,
प्रदर्शनाच्या मंडपाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं या सगळे या ठिकाणी सर्व मार्केट कमिटीतले पदाधिकारी, सर्व शासकीय अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. कायम हा कार्यक्रम, या प्रदर्शनाची सुरुवात ही चव्हाण साहेबांनी पुण्यतिथीच्या निमित्तानं होत असते, पण यावेळी आचारसंहिता असल्यामुळं या ठिकाणी हे ग्राउंड किंवा बाकीच्या सर्व शासकीय फॉर्मॅलिटी पूर्ण करता येणं शक्य नव्हतं, म्हणून तारीख पुढे घेऊन उद्याच्या सहा तारखेला या प्रदर्शनाचे आपण अनौपचारिक उद्घाटन करून आपण या ठिकाणी सुरुवात करतोय. आणि हे प्रदर्शन पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या ज्ञानामध्ये भर टाकण्यासाठी उपयुक्त ठरावं हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद.
दादा, प्रदर्शनाचं काय यावर्षी म महत्त्वाचं राहणार आहे?
नेहमीप्रमाणे प्रदर्शन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हिताच्यासाठीच या ठिकाणी भरवलेलं आहे आणि यावेळी जास्तीत जास्त यांत्रिकीकरण कसं आपल्याला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. मार्केट कमिटीचा
किती स्टॉल सहभागी होतील यावर्षी?
साडेतीनशे ते चारशेच्या दरम्यानचे स्टॉल यावर्षी सहभागी होते.
प्रदर्शनाचं उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे?
अजून आता मंत्रिमंडळाची स्थापना नसल्यामुळं दरवेळी आपली जी पारंपरिक पद्धत होती की मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करायचं, पण अजूनही सरकार स्थापन व्हायचं आहे, त्यामुळं थोडंसं तो प्रश्न अनुत्तरित आहे, पण नजीकच्या काळामध्ये तोही प्रश्न सुटून जाईल.
या स्टॉलमध्ये शेतकऱ्यांसाठी किती स्टॉल असतील?
नेहमीप्रमाणे जे मागच्या वर्षी होते तेवढे शेतकऱ्यांसाठी असणार आहे.
दरवर्षी चोवीस नोव्हेंबर या दिवशी प्रदर्शन भरतं, परंतु यंदा विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्याने प्रदर्शनाच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. त्यानुसार येत्या सहा डिसेंबर ते दहा डिसेंबर अखेर हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. प्रदर्शनात कृषी व औद्योगिक स्तरातील विविध बाबी तसेच खास आकर्षण पाहायला मिळणार आहे. Y Z India T V, Karad.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.